आहो सासूबाई आहो आत्या बाई आहो सासूबाई आहो आत्या बाई ऐका माझ काही न तुमचा जमाना राहिला नाही ऐका माझं न तुमचा जमाना राहिला नाही साडी लुगडं घाली नको ना पंजाबी ड्रेस मला आना की दोन साडी लुगडं घाली नको ना पंजाबी ड्रेस मला आणा की दोन पंजाबी ड्रेस मला आणा की दोन आहो सासूबाई आहो आत्या बाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही हातभर बांगड्या घाली नको कोण सोन्याचे कडे मला आणा की दोन हातभर बांगड्या घालीला कोण सोन्याचे कडे मला आणा की दोन आहो सासूबाई आहो आत्या बाई ऐका माझं काहीनं तुमचा जमाना राहिला नाही ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही चुलीवर स्वयंपाक करील कोण सिलेंडर आना तुम्ही भरून चुलीवर स्वयंपाक करील कोण सिलेंडर आना तुम्ही भरून सिलेंडर आणा तुम्ही भरून आहो सासूबाई आहो आत्या बाई ऐका माझ न तुमचा जमाना राहिला नाही ऐका का काही न तुमचा जमाना राहिला नाही ज्वारीची भाकर खाईल कोण गव्हाचे पोते आना की धोन ज्वारीची भाकर खाईल कोण गव्हाचे पोते आना की धोन गव्हाचे पोते आना की धोन आहो सासूबाई आहो आत्या बाई ऐका माझ न तुमचा जमाना राहिला नाही ऐका माझ काही न तुमचा जमाना राहिला नाही दुकानचा दारडा खाईल कोण तुपासाठी म्हशी घ्या की दोन दुकानचा दारडा खाईल कोण तुपासाठी म्हशी घ्या की दोन तुपासाठी म्हशी घ्या की दोन आहो बाई, आहो आत्या बाई ऐका माझ न तुमचा जमाना राहिला नाही ऐका माझ काही न तुमचा जमाना राहिला नाही बोटभर कुंकू लावी ला कोण टिकलीची डबबी आना की दोन बोट भर कुंकू लाविला कोणा टिकलीची डबबी आणा की दोन टिकलीची डबबी आणा की दोन आहो सासूबाई आहो आत्याबाई ऐका माझ काही न तुमचा जमाना राहिला नाही ऐका माझ काही न तुमचा जमाना राहिला नाही एका जनार्दिन साससून झाली सद्गुरुला शरण गेली एका जनार्दनी सास झाली सद्गुरूला शरण गेली आहो सासूबाई आहो आत्याबाई ऐका काही काहीनं तुमचा जमाना राहिला नाही ऐका काही न तुमचा जमाना राहिला नाही ऐका काही न तुमचा जमाना राहिला नाही